श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आयोजित जागतिक कृषी महोत्सव 2024, 24 ते 28 जानेवारी, डोंगरे वसतिगृह मैदान, नाशिक. कृषी महोत्सव आला.
न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
पदं मोठी मिळाली म्हणजे माणूस मोठा होत नाही. ज्या माणसांनी मोठं केलं त्यांचे अश्रू पुसण्याचे काम जे नेतृत्व करतं ते निरंतर राहतं. हे ध्येय घेऊन रात्रंदिवस लोकांसाठी झटणारं नेतृत्व म्हणजे shrirampur नगर परिषदेचे माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि माजी नगरसेविका वैशालीताई चव्हाण. चव्हाण दाम्पत्याच्या बाजारतळ येथील संपर्क कार्यालयात कायम लोकांची कागदपत्रे घेऊन असलेली वर्दळ. कार्यालयात कोणीही काहीही काम घेऊन येवो, सतत त्यांच्याशी आदराने प्रेमाने बोलून त्यांना लागणारी कागदपत्रे याविषयी माहिती सांगून त्यांचं काम पूर्ण होईपर्यंत त्या कामाचा पाठलाग करणारं नेतृत्व म्हणजे माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि त्यांच्या सुविद्य पत्नी माजी नगरसेविका वैशालीताई चव्हाण.
ऑनलाईन करतो, मग त्यानंतर तुम्हाला धान्य मिळत नाही, त्यासाठी तुमचं धान्यामध्ये नाव टाकून देतो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येणाऱ्या गरीब कल्याण योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात आणि शहरात चव्हाण दाम्पत्याच्या माध्यमातून पोहोचविण्याचे काम अविरतपणे सुरू आहे. प्रामुख्याने संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा महिला, परित्यक्त्या महिला, दिव्यांग व्यक्ती, वयोवृद्ध अशा लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत चव्हाण दाम्पत्यांच्या माध्यमातून शहरातील 185 लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेतून लाभ मिळाला आहे. तसेच 70 लोकांची नव्याने प्रकरणे दाखल करण्यात आली आहेत. काही त्रुटी राहिलेल्या लाभार्थ्यांची प्रकरणे त्रुटी दूर करून तहसीलदार यांना सादर करण्यात आली आहेत. तसेच बालसंगोपन योजनेअंतर्गत अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून देऊन त्यातील काहींची प्रकरणे दरवर्षी रिन्यू करावी लागतात. अशा लाभार्थ्यांकडून त्यांची कागदपत्रे घेऊन त्यावरही काम सुरू आहे. नवीन बालसंगोपन योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ मिळवण्यासाठी त्यांचे अर्ज चव्हाण दाम्पत्याच्या संपर्क कार्यालयात भरून घेण्यात येऊन त्याचा पाठपुरावा करून लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यात येत आहे. हे सर्व करत असताना ST कॅटेगरीच्या 45 लाभार्थ्यांना जातीचे दाखले मिळवून देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या दैनंदिन जीवनात विविध योजनांसाठी आवश्यक असलेल्या रेशन कार्डची कामे चव्हाण दाम्पत्यांनी केली असून त्यातील नवीन दुबार नाव समाविष्ट करणे, कमी करणे अशी 245 लाभार्थ्यांची कामे केली आहेत. तसेच मतदार नावनोंदणीची देखील कामे त्यांनी केली आहेत.
ज्या व्यक्तींच्या घरात लाईट नाही अशा व्यक्तींना देखील सर्व बाबींची पूर्तता करून स्वतः खर्च करून 87 लाभार्थ्यांच्या घरात प्रकाश आणण्याचे काम देखील चव्हाण दाम्पत्यांनी मोफत केलंय. दिव्यांगांना नगरपालिकेमार्फत लाभ मिळवून देण्याचं काम देखील ते करीत आहेत. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांना माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि माजी नगरसेविका वैशाली चव्हाण यांच्या मार्फत मिळत आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ आतापर्यंत 85 लाभार्थ्यांना त्यांनी मिळवून दिला आहे. याबाबत माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि माजी नगरसेविका वैशाली चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी दीपक बाळासाहेब चव्हाण व नगरसेविका वैशाली चव्हाण shrirampur शहरातील आपल्या बाजारतळ येथील संपर्क कार्यालयामध्ये शासनाच्या विविध योजना राबवण्यात येत आहे. तरी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या ज्या गरीब कल्याण योजना आहे त्या आम्ही या आमच्या कार्यालयातील राबवत असतो. माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व योजना आम्ही या shrirampur शहरातील तालुक्यात आणि शहरात राबवत आहे. प्रामुख्याने आम्ही या shrirampur शहरातील आमच्या ऑफिसमध्ये संजय गांधी निराधार योजना अंतर्गत जे काही लाभार्थी असतात, विधवा महिला असतील, परित्यक्ता महिला असेल, दिव्यांगन व्यक्ती असेल किंवा वयोवृद्ध असेल, अशा विविध
त्यानंतर तुम्हाला धान्य मिळत नाही, त्यासाठी तुमचं धान्यामध्ये नाव टाकून देतो.
लाभार्थी आहेत, त्यांच्या आम्ही या कार्यालयातील सर्वच लोकांना आम्ही संजय गांधी निराधार योजनेतील अनेक लोकांना लाभ देतो आहे. आम्ही आतापर्यंत सुमारे shrirampur शहरातील आत्तापर्यंत साधारण 185 लाभार्थ्यांना आम्ही संजय गांधी निराधार योजनेतील लाभ मिळवून दिला आहे. आज देखील आम्ही आता इथून आता आम्ही सुमारे 65 ते 70 लोकांचे नावं प्रकरणं या महिन्याभरामध्ये पूर्ण करून तहसील कार्यालयामध्ये पोच केली आहे. त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेतील ज्या काही लोकांची प्रकरणे आहेत त्या त्रुटी वगैरे निघत असतील त्या त्रुटीची पूर्तता करून आम्ही ती आपल्या shrirampur शहरातील तहसीलदार यांच्या कार्यालयात ही सादर करत आहोत. तसेच आपल्या shrirampur शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळतो अशा सर्व लाभार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे त्यांना हयातीचे दाखले सादर करावे लागत असतात. त्या हयातीचे दाखले दरवर्षीप्रमाणे आम्ही सुमारे आता मागील वर्षी आम्ही 322 लोकांची प्रकरणे हयातीचे दाखले आमच्या ऑफिसमध्ये फॉर्म वगैरे भरून बँकेतून सही शिक्के त्यांना लाभार्थ्यांना आणून लावून आणि स्वतः आम्ही हे सर्व प्रकरणं आम्ही तहसील कार्यालयामध्ये सादर करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या shrirampur शहरातील बालसंगोपन योजना आहे. आतापर्यंत बऱ्याच लाभार्थ्यांना आम्ही या योजनेतून लाभ मिळवून दिला आहे. काही लोकांना या योजनेमध्ये 3 प्रकारचे विषय असतात, म्हणजे संजय गांधी बाल संगोपन योजना आहे, दरवर्षी त्यांना लाभ मिळतो, त्यांना दरवर्षी रिन्यू करावा लागत असतो, तर ते रिन्यू करण्यासाठी आम्ही लाभार्थ्याकडून त्यांचे कागद घेत असतो. त्याचप्रमाणे नवीन जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना देखील आम्ही त्यांचे फॉर्म भरून घेतोय. ज्या लाभार्थ्यांचे आम्ही फॉर्म भरून घेतले त्यासाठी त्यांचा पाठपुरावा करून आम्ही त्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तसेच आमच्या येथे जे जातीचे दाखले असतात, जातीचे दाखले काढणं म्हणजे एकदम अशक्य गोष्ट असते. त्यांचे पुरावे सादर करणं किंवा ते सगळं करत असताना आम्ही आत्तापर्यंत सुमारे 45 लाभार्थ्यांना ST कॅटेगरीच्या लाभार्थ्यांना जातीचे दाखले मिळवून दिले आहे. त्याचप्रमाणे पुढे रेशन कार्ड असेल, तुम्ही बघितलं असेल आपल्या म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही योजना राबवण्यासाठी आणि योजनाचा लाभ घेण्यासाठी प्रमुखाने आपलं रेशन कार्ड हे महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे आम्ही shrirampur शहरातील आत्तापर्यंत सुमारे 200 ते 225 लाभार्थ्यांचे रेशन कार्ड नवीन असेल, दुबार असेल, नाव समाविष्ट असेल, नाव कमी असेल, रेशन कार्ड ऑनलाईन असेल, अशा प्रकारे आम्ही त्यांना त्या रेशन कार्डचे सर्व कामं करत आहोत. त्याचप्रमाणे आपल्या shrirampur शहरामध्ये अनेक लोक आहेत ज्यांची नवे मतदार नोंदणी मतदार यादीमध्ये नावे नाही, अशा लोकांची देखील आम्ही आज shrirampur शहरातील लोकांचे मतदान यादीमध्ये नाव नोंदणी करून घेत असतो. त्याप्रमाणे त्यांचे नवीन नाव नोंदणी, एखादी व्यक्ती स्थलांतर असेल तर ती स्थलांतरचा फॉर्म भरून त्याच्यामध्ये आपण त्यांचं नाव स्थलांतर करून घेतोय. एखाद्या व्यक्तींची नावामध्ये काही जर चूक असेल तर त्या दुरुस्तीचा फॉर्म भरून आपण त्यांचं नाव दुरुस्ती करून देत असतो. तसेच आमच्या भागातील किंवा शहरातील ज्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये लाईट नसेल, घरात पूर्वीपासूनच लाईट नसतो, अशा कुटुंबांना आम्ही स्वखर्चातून आम्ही त्यांचं कोटेशन काढून त्याचं फॉर्म भरून MSC विभागामध्ये जाऊन या सर्व लाभार्थ्यांना आम्ही आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो लाईट कनेक्शन सुमारे आत्तापर्यंत आम्ही आमच्या भागातील 87 लाभार्थ्यांना आम्ही लाईट कनेक्शन फ्री दिलेलं आहे, कोणता एक रुपया खर्च न करता. त्याचप्रमाणे आम्ही shrirampur शहरातील नगरपालिकेमार्फत अर्थसंकल्पामध्ये 5% निधी हा दिव्यांग लोकांसाठी निधी राखीव असतो. अशाच सर्व लाभार्थ्यांना shrirampur शहरातील आपण फॉर्म वगैरे भरून त्यांना आपल्या नगरपालिकेमध्ये लाभ मिळवून देण्यासाठीही प्रयत्न करत आहोत. आणि आमच्या ऑफिसमध्ये आपले माननीय मुख्यमंत्री सहायता निधी एक योजना आहे. जर कोणाच्या घरामध्ये मोठं आजारपण आलं आहे किंवा एखादी व्यक्ती आजारग्रस्त असली आणि त्या टायमाला आपल्या कुटुंबामध्ये नाही का पैशाची अडचण येते, अशाच व्यक्तींना आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतून लाभ मिळवून दिले आहे, बऱ्याचशा लोकांना दिले आहे. त्याचप्रमाणे आम्ही shrirampur शहरातील माननीय नरेंद्र मोदीजी यांची ज्या संकल्पनेतून जी योजना आहे उज्ज्वला गॅस, ही देखील आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये इथं राबवली आहे. उज्ज्वला गॅसमार्फत आम्ही आत्तापर्यंत सुमारे 80 ते 85 लाभार्थ्यांना आम्ही लाभ मिळवून दिला आहे. हे फॉर्म आम्ही आमच्या इथं भरून घेतो, त्यांचे डॉक्युमेंट्स लाभार्थ्यांना माहिती देतो, त्यानंतर त्यांची सर्व फॉर्म वगैरे भरून त्यांची कागदपत्र पूर्तता करतो व गॅस एजन्सी ला हे सगळं आम्ही आमच्या ऑफिसमध्ये यांचं ऑनलाईन वगैरे करून पूर्ण त्यांचं अर्ज पूर्ण केल्यानंतर त्या लाभार्थ्यांचा त्यांना गॅस मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो.
अशा प्रकारे चव्हाण दाम्पत्याचं काम हे रात्रंदिवस अविरतपणे सुरू असून तालुक्यातील आणि शहरातील लोकांना विविध शासकीय योजनांचा लाभ ते मिळवून देत आहेत. विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावयाचा असेल तर त्यांनी माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि माजी नगरसेविका वैशालीताई चव्हाण यांच्या बाजारतळ येथील संपर्क कार्यालयास भेट देण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आलं आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.